उस्मानाबादचे खासदार रवींद्र गायकवाड समर्थकांची आता उमरगा येथे बैठक झाली आहे आणि समर्थक मुंबईला जाऊन उद्धव ठाकरेंना विनंती करणार आहेत. कार्यकर्ते ट्रॅव्हल्सने मुंबईला जाणार आहेत. उमेदवारी रवी गायकवाड यांनाच देण्याची मागणी करणार आहे. दरम्यान उमेदवारी न दिल्यास सामूहिक राजीनाम्याचं अस्त्र देखील या पदाधिकाऱ्यांनी उपसण्याचं ठरवलंय. दरम्यान बैठकीला रवींद्र गायकवाडांचा आमदार ज्ञानराज चौगुले ही गैरहजर आहेत. आमचे प्रतिनिधी संतोष जाधव आपल्यासोबत आहेत. आपण बघतोय शिवसेनेत पक्षाचा शब्द हा अंतिम शब्द मानला जातो, मात्र आता काही पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीकडे कूच केलेली आहे. मातोश्रीला उद्धव ठाकरेंना विनंती करणार आहेत, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातल्या मुख्य पदाधिकाऱ्यांची काय भूमिका आहे आणि नेमकं काय घडतंय आता? संतोष.
ऋषी, उस्मानाबादमध्ये विद्यमान खासदार जे रवींद्र गायकवाड आहेत त्यांना उमेदवारीचं जे तिकीट आहे ते नाकारण्यात आले. त्यानंतर रवींद्र गायकवाड यांच्या समर्थकांनी बंडाचं निशाण ठोठावलेलं आहे. विशेष म्हणजे मातोश्रीच्या आदेशानंतर हे बंड करण्यात आलेलं आहे. हे बंड मातोश्रीला कितपत पचतं आणि रवींद्र गायकवाड यांना पुन्हा उमेदवारी द्या अशी त्यांच्या समर्थकांची मागणी आहे. मुळात खासदार रवींद्र गायकवाड जे आहेत ते गेल्या 5 वर्षापासून not reachable होते, बऱ्याच लोकांशी संपर्क नव्हता, शिवसैनिकांशी संपर्क नव्हता असा आरोप त्यांच्यावर होता आणि त्यांची जी कामगिरी आहे ती सुमार कामगिरी राहिली असाही आरोप आहे आणि त्या आरोपातूनच त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि त्यानंतर कुठेतरी मातोश्रीवर दबाव तंत्राचा वापर करण्यासाठी हे बंडाचं निशाण ठोठावण्यात आलेलं आहे. मात्र हे मातोश्रीच्या कितपत पचनी पडतं हे पाहावं लागेल.
नक्कीच मातोश्रीच्या कितपत पचनी पडते आणि मातोश्रीच्या सोबत या सगळ्या नाराज कार्यकर्त्यांच्या सोबत पदाधिकाऱ्यांची नेमकी उपस्थिती काय आहे त्याही गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत. धन्यवाद संतोष या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.